नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 20 सप्टेंबरपासून गॅस सिलिंडरवर नवीन नियम लागू होणार, सर्वांसाठी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता उद्यापासून म्हणजे 20 तारखेपासून गॅस सिलिंडरवर नवीन नियम काय लागू होणार आहेत व सर्वांसाठी हे जाणून घेणं का महत्त्वाचं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 20 सप्टेंबरपासून गॅस सिलिंडरवर नवीन नियम लागू होणार, सर्वांसाठी हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे. पहा, LPG gas cylinder new update काय आहे. LPG gas cylinder ग्राहकांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तुम्हीही तुमच्या घरात LPG gas cylinder वापरत असाल तर 20 सप्टेंबरपासून नवीन नियमामध्ये बदल करण्यात येणार आहेत. अनेक लोकांची जी सबसिडी आहे ती सबसिडी बंद केली जाईल आणि LPG gas cylinder अनेकांना मोठ्या सवलतीत दिले जातील. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर फायदा, म्हणजे सविस्तर या बातमीचा म्हणजे या व्हिडिओचा फायदा कसा होईल, ज्यांची सबसिडी बंद होईल ते पुन्हा कसे सुरू होतील याचा संपूर्ण तपशील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. बघा, तुम्ही लोकांनी काही दिवसांपूर्वी LPG commercial gas cylinder रक्कम 1200 मध्ये वापरला असेल आणि तुम्हाला हे माहीत असेल, परंतु आज जर आपण LPG commercial gas सिलेंडरबद्दल बोललो तर त्याची किंमत आता रक्कम 850च्या आसपास दिसत आहे सर्व राज्यांमध्ये. परंतु असे असतानाही कोणत्या राज्यामध्ये किती रुपयाची घसरण होताना दिसत आहे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तुम्हा सर्वांना काही राज्य काही शहराबद्दल सांगितले आहे की कोणत्या शहरात LPG commercial gas सिलेंडरची किंमत किती रुपयांमध्ये उपलब्ध आहे हे ऑलरेडीच आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहोत. बघा, या लोकांना गॅस सबसिडी मिळणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत माता भगिनींना LPG gas सिलेंडरवर 300 रुपये अनुदान दिले जाते. परंतु असे दिसून आले आहे की ज्यांनी अद्याप eKYC केले नाही त्या लोकांना येणारी जी सबसिडी आहे ती पुढील महिन्यांपासून बंद होणार आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत eKYC करणं हे अत्यंत गरजेचं आहे व आवश्यक आहे. बघा, असे सरकारकडून किंवा यापूर्वीही सांगण्यात आलेलं होतं, परंतु पुन्हा ही संधी या महिन्यांपर्यंत देण्यात आली आहे. ते पूर्ण न करणाऱ्यांना या ठिकाणी अनुदान जे आहे ते दिले जाणार नाही. बघा, LPG gas सिलेंडरवर नवीन नियम काय आहेत. 20 सप्टेंबरपासून LPG gas सिलेंडरवर नवीन नियम लागू होत आहेत. आपणा सर्वांना माहीत आहे की उज्ज्वला योजनेअंतर्गत सर्व माता भगिनींना रक्कम 300च्या स्वरूपात अनुदान दिले जाते. मात्र तुम्हा सर्वांना 300 रुपये सबसिडी देण्यात येणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात येत आहे. आणि आगामी निवडणुकीपूर्वी सरकार हे सर्व जनतेला मोठी भेट देणार असल्याचे बोलले जात आहे.
बघा, गॅस सिलेंडर 903 रुपयांना उपलब्ध आहे. तुम्हाला ते 300च्या सवलतीसह रक्कम 700मध्ये मिळेल. यानंतर लोकांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. बघा, दर महिन्याच्या पहिल्या दिवशी LPG gas सिलेंडरमधील पेट्रोल डिझेलचे दरही कमी किंवा वाढवले जातात. यावेळीही LPG gas सिलेंडरच्या दरात कपात करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे, ज्याची किंमत रक्कम 10 ते 250 पर्यंत असू शकते. यावेळी पेट्रोल, डिझेल आणि LPGच्या दरात कपात झाल्याने लोकांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सांगण्यात येत आहे. बघा, सर्व शहरांसाठी LPG gas सिलेंडरचे नवीन दर काय असणार आहेत? देशाची राजधानी दिल्लीमध्ये LPG gas cylinder 803 रुपये, मुंबईमध्ये 802 रुपये, गुडगावमध्ये 811 रुपये, बेंगळूरमध्ये 805 रुपये, चंदीगडमध्ये 812 रुपये, जयपूरमध्ये 800 रुपये, पाटणामध्ये 800 रुपये, कोलकातामध्ये 829 रुपये, 818 रुपये आहे. बघा, चेन्नई, नोएडा आणि भुवनेश्वरमध्ये 829 रुपये आणि हैदराबादमध्ये 855 रुपये, लखनौमध्ये 840 रुपये आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी रेट आहे, म्हणजे सर्व शहरांसाठी जे LPG gas सिलेंडरचे नवीन दर आहे तेही या ठिकाणी आपण पाहिलेलं आहोत. बघा, एकूणच अशा पद्धतीने 20 सप्टेंबरपासून म्हणजे उद्यापासून गॅस सिलेंडरवर काय नवीन नियम लागू होणार आहेत ते या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.